कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार. कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार.
रमेश भाऊ, आपण सगळ्यांनी मोठं काम केलं आणि आज अमोल कोल्हे यांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने हा जो विजय जो आहे हा खरं तर जनतेचा विजय आहे, कारण ही निवडणूक जी आहे ही जनतेने हातामध्ये घेतली होती. याचं कारण असं, समोर पाच पाच आमदार, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आणि त्या जनशक्तीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचा ठिकाणी विजय झालेला आहे. आणि विरोधक जे टीका करायचे गायब खासदार, परंतु जनतेने आज निकाल दिलेला आहे की खासदारची कामं नेमकी काय आहेत. खासदाराचं काम आहे राष्ट्राची ध्येय धोरणं ठेव ठरवण्यासंदर्भात त्या ठिकाणी काम करायचं असतं आणि ते ध्येय धोरणं ठरवण्यासाठी आज जनतेने निकाल दिलेला आहे. आणि त्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा काही मतदारसंघामध्ये या ठिकाणी विजय झालेला आहे, चांगल्या मताधिक्य मिळालेलं आहे आणि जुन्नर तालुक्यातून एक्कावन्न हजाराचा लीड दिलेला आहे. जुन्नर तालुक्याच्या जनतेचं मी या निमित्ताने तिथे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने जे भाजपने फोडाफोडीचं राजकारण केलं, जे ईडीचं राजकारण केलं, त्याला कंटाळून लोकांनी आज निकाल दिलेला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची? आज पवार साहेबांचीच राष्ट्रवादी आहे, हा आज निकाल जनतेने दिलेला आहे.
विनायक भाऊ, काय सांगाल?
हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे. खऱ्या अर्थाने अतिशय तळमळीने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी जनतेचे प्रश्न मांडले, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. त्यामध्ये कांद्याचे प्रश्न असतील, दुधाचे प्रश्न असतील, बिबट्या संदर्भात आपल्या तालुक्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे बिबट्याचा, तो मुद्दा खासदारांनी चांगल्या पद्धतीने सर्व मुद्दे मांडले आणि हा विजय खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचा विजय.
राजूभाऊ, काय आपली प्रतिक्रिया आहे या सर्व विजयावर?
शेवटी प्रथमतः आम्ही सर्व जे जनतेने जे मतदान केलं खासदार साहेबांना आणि आज जो खासदारांचा विजय झाला, खरं तर हा विजय दुसऱ्यांदा झाला असेल. मी सर्व मतदारांचा जाहीर असा आभार मानतो. तुम्ही पाहिलं असेल, जी शेतकऱ्यांबद्दल धोरणं होती, जी खासदार साहेबांनी मांडलेली इलेक्शनच्या काळात जे जे मुद्दे होते त्या अनुसरून खरं तर जनतेने आज मतदान केलेलं आहे.
काय मुख्य मुद्दे तुम्हाला वाटतात की ज्यामुळे डॉक्टर
शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्यामध्ये कांदा प्रश्न असेल, बाकीचे प्रश्न असतील, त्यामध्ये बिबट्याचा असेल, तुम्ही खरं तर पाहिलं असेल ज्यावेळेस खासदार म्हणले रस्ते किंवा हे करून उपयोग नाही, ज्यावेळेस बिबट्याने हल्ले केले, एक लहान मुलगा ज्यावेळेस हे झाला, ज्यावेळेस खासदारांनी सांगता सभा घेतली, अक्षरशः लोकांच्या मनातलं त्यांनी खासदारांनी ओळखलं. म्हणजे एक कुठेतरी दृष्टिकोन ठेवून खरं तर जनतेने आज खासदारांना निवडून दिलेला आहे.
तालुक्यात अनेक जण विरोधात होत होते, तरीही एक्कावन्न हजाराचं मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. काय सांगा?
अहो, ही निवडणूक खरं तर जनतेने हातात घेतली होती, जनतेचाच कौल खासदारांच्या बाबतीत होता. तुम्ही पाहिलं असेल खरं तर नेते एका बाजूला होते आणि सर्व जनता एका बाजूला होती.
परंतु अमोल कोल्हेंना सातत्याने नटसम्राट असं हिनवलं जात होतं. आज आज नेता अभिनेता ने, नेता हरला आणि अभिनेता जिंकला, याबद्दल काय?
नाही नाही का ते विषय
अहो, हा व्यवसाय आहे त्यांचा, नटसम्राट जरी असलं, आता मी दूध काढतो गवळी, सकाळी डेअरीला दूध घालतो, म्हणजे मी काय सरपंच असलो तरी गवळी हा माझा व्यवसाय, उद्या कोणी म्हणायला नको का सरपंच दूध घालायला जातो, म्हणजे जास्त त्याचा व्यवसाय, जनतेने त्याचा व्यवसाय करून हे केलेला आहे ना, त्याबद्दल असं बोलण्याचा संबंध नाही.
तात्या, आपण सर्वांनी या निवडणुकीसाठी मोठं कष्ट घेतलेलं होतं आणि आज आपल्या या कष्टाचं चीज झाले.
ते आता त्यांचे
काय आपली प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे मागच्या टर्मला ज्यावेळी ते निवडून आले त्यावेळेला निवडून आल्यानंतर त्यांनी जी जनतेला आश्वासनं दिली त्या आश्वासनाची त्यांनी पूर्ती केली. आज आपल्या शेतकरी समाजामध्ये बैलगाडा शर्यतीचं आपू अगदी लोकांना अप्रूप आहे. त्या बैलगाडी शर्यतीबद्दल शेतकऱ्यांमध्ये खूप उत्सुकता होती. ती उत्सुकता त्यांनी अतिशय कौशल्याने त्यांनी ती पार पाडली आणि तो ती परवानगी आपल्याला मिळवून दिली.
तात्या, पवार फॅक्टर कितपत उपयोगी पडला?
पवारां साहेब पवार साहेबांनी या जुन्नर तालुक्यात नव्हे तर या पूर्ण शिरूर ता मतदारसंघामध्ये पवार साहेबांनी शेतकऱ्यांकरता खूप काम केलं. आज जे आपल्याला पा पाणी जे दिसतंय, शेती दिसती, साखर कारखाने दिसत आहेत. आज विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, भीमाशंकर असेल, इकडं आज पराग झालेत, काही खाजगी कारखाने पण झाले. त्याच्याकरता लागणारं ऊसाकरता लागणारं पाणी साहेबांनी दिलं. आणि पिंपळगाव जोग्यासारखं ज्या वेळेला धरण बांधायचं होतं त्यावेळेला वन विभागाने त्याच्यामध्ये पुष्कळ अडचणी आणल्या होत्या, परंतु साहेबांनी त्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना आणि संरक्षण मंत्री असताना साहेबांनी खूप कौशल्याने ते हाताळलं आणि लोकांना पाणी देऊन तो जो दिलासा दिला. त्यामुळे पूर्व पट्टा जो आहे आणि माळशेजचा पट्टा त्याच्यामध्ये पिंपळगाव जोग्याचं पाणी गेलं. आज डिंभे धरणाच्या पाण्यामध्ये आज आपलं पाहिलं तर आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यात विशेषतः वारुळवाडीमध्ये सुद्धा
पुढचं पुढचं हां
वारुळवाडीत सुद्धा जी लोकवस्ती वाढलेली दिसती ही डिंभ्या पाण्याची खरी कृपा आहे. म्हणजे पवार साहेब हा शेतकऱ्यांकरता झटणारा नेता, शेतकऱ्यांचे प्रश्नाला आव त्यांना कळल्यानंतर त्याच्याकरता ध धडपड करणारा आहे. शेतकऱ्यांकरता त्यांनी शेत ज्या शेतीला कर्ज पुरवठा करतात त्या बँकेला सबवेशन म्हणजे चार टक्के व्याजाने पैसे देण्याचं पण त्यांना आदेश देण्याचं किंवा त्याच्या दृष्टीने प्रवृत्त केलं. आणि
तात्या, या निवडणुकीत अनेक आरोप प्रत्यारोप झाले आणि या सगळ्या आरोप प्रत्यारोपाला पूर्ण आज अमोल कोल्हे यांचा विजय झाला आहे. खरं आपण एक ज्येष्ठ मार्गदर्शक आहात, या पुढच्या काळात कसं काम करावं, अमोल कोल्हे यांना काय सांगाल तुम्ही?
अमोल कोल्हेनी गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये त्यांच्या ज्या काही अडीअडचणी वाटल्या लोकांना, परंतु त्यांनी त्यांनी मनापासून सगळ्यांचं काम केलं. आज काय करतात लोकांनी तो दिसला नाही कशा विधीला कशाला कार्यक्रमाला, म्हणून तो खासदार हा बेपत्ता आहे. परंतु अमोल कोल्हेंनी काम केलं आणि अपेक्षा जी लोकांची आहे ती लोकांमध्ये त्यांनी आलं पाहिजे, गेलं पाहिजे, मिसळलं पाहिजे. ह्या ह्या बाबी निश्चितपणे जरी लोकांच्या असल्या तरी लोकांचे प्रश्न त्यांनी हिरिरीने मांडण्याचं काम केलं. कांद्याच्या बाबतीमध्ये आज आपल्या पार्लमेंटमध्ये विषय मांडणारा महाराष्ट्रातला एकमेव खासदार असेल तर अमोल कोल्हे, त्याच्या जोडीला सुप्रियाताई सुळे होत्या.
फडणवीसांनी जे दोन पक्ष तोडफोड केली त्याचा काहीसा निगेटिव्ह इम्पॅक्ट यावेळी भाजपवर झालेला तुम्हाला वाटतो का?
निश्चितपणे त्याचा परिणाम हा लोकांवर झाला, कारण पक्ष फोडल्याचा तर निश्चितपणे परिणाम झालेला आहे. आणि आज खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना सव्वीस वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी केली. मी त्या कार्यक्रमाला उद्घाटना त्याच्या संबंध स्थापनेपासून मी त्याच्यामध्ये होतो आणि आम्ही त्याचा झेंडा बनवण्यापर्यंत आम्ही काम केलं. आज जे त्या घड्याळाचं चिन्ह असलेला झेंडा हा बनवताना आमच्यासारखे कार्यकर्ते तिथं होते आणि ही तुम्हाला वस्तुस्थिती आहे.
आणि धनुष्यबाण.
<clears throat> Shanmukhananda हॉलमध्ये पहिली बैठक झाली, त्या बैठकीत मी स्वतः होतो. त्याच्यानंतर शिवाजी पार्कला बैठक झाली, त्याच्यामध्ये आपले दिलीप कोल्हे वगैरे आपल्या इकडले पाच पन्नास शंभर एक कार्यकर्ते आम्ही घेऊन गेलो.
Thank you.
आजचा हा विजय आहे शिरूर लोक लोकसभा मतदारसंघाचा. हा विजय खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेचा आहे. खऱ्या अर्थाने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये विषय मांडत असताना, शेतकऱ्यांच्या बाजूने विषय मांडत असताना, मग त्यामध्ये कांद्याची निर्यातबंदी असेल, ज्यावेळेस या सरकारने कांद्याच्या निर्यातबंदीवरती चाळीस टक्के शुल्क लावलं, त्या विषयावरती खासदार साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे संसदेमध्ये विषय मांडून या सरकारला कोंडीत पकडण्याचं काम केलं. या सरकारचं त्या ठिकाणी मुद्दे सर्व खोडून टाकण्याचं काम केलं. ज्यावेळेस निर्यात बंदी घातली पूर्णपणे, त्यावेळेस खासदार साहेबांनी चांगल्या प्रकारे आवाज उठवला आणि सरकारला कोंडीत पकडण्याचं काम केलं. ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यांना ज्या अन्याय व्हायचा त्या त्यावेळेस केंद्रामध्ये खासदार साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाजूने विषय मांडण्याचा प्रयत्न केला सातत्याने, आणि त्याचं हे फळ आहे की आज खासदार साहेबांना चांगल्या लीडने या ठिकाणी
शेतकरी संघटनेला काय अपेक्षा आहेत आता खासदारांकडून?
शेतकरी संघटनेला अशा अपेक्षा आहेत की शेतकऱ्यांची बाजू मांडणारा हा एक नेता आहे. खासदार साहेब म्हणजे पूर्णपणे भारत देशामध्ये असे खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे की शेतकऱ्यांची बाजू त्या ठिकाणी अतिशय मनमोकळेपणाने आणि आक्रमकपणे मांडतात संसदेमध्ये. आणि शेतकऱ्यांना अशी आशा आहे की शेतकऱ्यांच्या बाजारभावाला, शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे, ऊसाला जास्तीत जास्त टनेज मिळालं पाहिजे. अशा प्रकारची शेतकऱ्यांची अपेक्षा डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करणार आहे. धन्यवाद.
सोशल मीडियावर चांगले ॲक्टिव्ह होता, ग्राउंडवरही होता, काय सांगाल?
काय एक स्वच्छ चारित्र्याचा आणि सुसंस्कृत नेता म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागं संपूर्ण जनता राहिली.
सोशल मीडियावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले, परंतु मतदारांनी कौल हा अमोल कोल्हेने दिला आहे.
त्याच्या पाठीमागे कारण असं आहे का पाच वर्षामध्ये डॉक्टरांनी संसदेमध्ये हां संसदेमध्ये
शेतीविषयी मुद्देच मांडले नाही, कांद्याविषयी मुद्दे मांडले.
हा थांबा जरा दोन मिनटं, बोलतोय ना
संसदेमध्ये त्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला, त्याची ही पावती म्हणा.
सर. मग काय सांगाल, आपणही आपल्या गावात मोठं मताधिक्य दिलेलं आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
अ, सर्वप्रथम सग सर्व मतदारांचे पहिले अभिनंदन, कारण भरघोस मताने अमोल कोल्हे साहेबांना निवडून दिलं, अ, याचे पहिले अभिनंदन. अ, तर सांगायचं असं का पहिलं कांदा प्रश्न, कांदा हा प्रश्न इतका डेंजर आहे का भले भले सरकार उलटे पालटे झाले आतापर्यंत. आणि अमोल कोल्हे साहेबांना आतापर्यंत अ, बरेच नेत्यांनी याचे चॅलेंज केलं होतं तर कसा येतो काय येतोय, पण त्यांना सांगणं आहे माझं का आजही पण जनते जनता ही जनतेच्या पुढं कोण नाही, ध्यान ठेवा. काय तुम्ही असं म्हणूच नका येऊ शकत नाही, आला का नाही आता अमोल कोल्हे साहेब? आता तुम्हाला कसं वाटतं, गारगार वाटतंय का? बस तेवढंच.
अमोल कोल्हे मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
सर्वसामान्य माणसाचा हा विजय खरं. शेतकरी, व्यापारी सर्व
कोणते मुद्दे वाटतात तुम्हाला की ज्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे यांचा एवढा प्रचंड मताधिक्याने विजय झालेला आहे?
नाही, एक निष्ठता, एक निष्ठता त्यांच्या अंगी. पवार साहेबांचा एक मोठा मुद्दा आहे, त्याच्यामुळं अमोल कोल्हे साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले.
विरोधकांनी असा आरोप केला होता की अमोल कोल्हे हे गायब खासदार आहेत, ते वेळ मतदारसंघामध्ये फिरकत नाही, तरी अमोल कोल्हेंचा मोठा विजय झालेला आहे, याचं कारण काय?
नाही, विरोधकांना हे माहीत नाही का खासदारांचं काम काय, खासदारांचं काम काय आहे, खासदार कुठं असतात, त्यांनी देशासाठी काही संसदेसाठी काही कायदे पारित करायचे असतात, त्या हिशोबाने ते त्या हिशोबाने ते लढत होते. आता विरोधकांना कुठेतरी असं हे पाहिजे होतं.
थांब, यांना घ्या, इकडे घ्या. ते शेवटी तर थांबा, त्यांना घ्या ना, नंतर घ्या ना.
सरपंच साहेब, काय सांग,
रमेश ताई, खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी चांगलं काम केलं आणि आज अमोल कोल्हे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
खरं तर अ, अतिशय मनापासून आनंद होत आहे. शिवजन्मभूमीचा छावा संसदेत आवा ही प्रत्येक अ, शिरूर मतदारसंघातील प्रत्येक मतदाराची भावना होती आणि खरं तर ती भावना आज उदयास आली. त्याबद्दल शिरूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मी मनापासून आभार मानते आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना पुन्हा एकदा संसदेत पाठवल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानते आणि अमोलदादा कोल्हे यांचं खूप खूप अभिनंदन करते. आभार.
तुम्ही अनेक प्रोजेक्ट वारूळवाडी ग्रामपंचायतीमध्ये राबवत असतात, काय अपेक्षा आहेत खासदारांकडून?
खासदार साहेबांनी खरं तर अ, मागील पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मला आवडणारी एक अतिशय सुंदर अशी अ, उपक्रम खासदार साहेबांच्या माध्यमातून राबवला गेला की ज्येष्ठ लोकांसाठी श्रवणयंत्र खासदार साहेबांनी अतिशय चांगल्या क्वालिटीचे पूर्ण संपूर्ण शिरूर मतदारसंघात खासदार साहेब असतील, संसदरत्न सुप्रियाताई सुळे असतील यांच्या माध्यमातून तो एक उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवण्यात आला. दुसरा एक असा उपक्रम खासदार साहेबांच्या माध्यमातून झाला की शिरूर मतदारसंघातील अपंग व्यक्तींना अपंग व्यक्तींना त्यांच्या माध्यमातून स्कूटी देण्यात आली. खरं तर हे सामाजिक उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने खासदार साहेबांच्या माध्यमातून शिरूर मतदारसंघामध्ये झालेले आहेत.
तुम्हाला अपेक्षा काय नवीन?
अपेक्षा ह्या अशाच वेगवेगळ्या स्कीमा त्यांनी राबवाव्यात, सामाजिक उपयोग उप सामाजिक उपयुक्त उप उपक्रम राबवावेत. ते स्वतः डॉक्टर्स आहेत आपल्या शिरूर मतदारसंघात, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे चांगले हॉस्पिटल्स त्यांच्या माध्यमातून व्हावीत. इतर काही गोष्टी आहेत भरपूर अशा, महिलांसाठी रोजगार आहे, युवकांसाठी रोजगार आहेत. आता वारंवार ते प्रश्न आम्ही त्यांच्याकडे मांडूयातच. धन्यवाद. असं काय नात्यागोत्याचं राजकारण असंही म्हणता येईल, असं नाही कोणाला सोडून चालता येत नाही आपल्याला. शेवटी आपले संबंध असतात, आपले रिलेशन्स असतात आणि अमोल कोल्हे हे तर माझे नातेवाईक आहे ते सर्वांना माहीतच आहे. पण मुद्दा असा की आपल्या गावचा उमेदवार आहे, आपल्या तालुक्यातला उमेदवार आहे आणि कोणीतरी आपल्याही पुढे जाऊन हात बळकट झाले पाहिजेत. त्या माध्यमातून आम्ही अमोलदादा कोल्हे यांना सहकार्य केलं.
आणि आता विधानसभेला पुन्हा अतुल बेनके?
त्या ऐन वेळेच्या विषयात ठरवूयात.